नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला लव्ह जिहाद व फसवणूक करून किंवा बलपूर्वक केलेले धर्मांतर हे रोखण्यासाठी महाराष्ट्र शासनाने काही नवीन GR काढलेला आहे. हा GR काय आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायचं आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला Yojana Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यानंतर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आपल्याला महाराष्ट्र शासनाचा GR काय आलेला आहे तो या ठिकाणी आपल्याला या बघायचा आहे. आता लव्ह जिहाद व फसवणूक करून किंवा बलपूर्वक केलेले धर्मांतरण रोखण्याच्या अनुषंगाने कायदेशीर बाबींचा अभ्यास करण्यासाठी व विशेष समिती गठीत करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा गृह विभागाचा GR आहे. हा GR 14 February 2025ला प्रसारित करण्यात आलेला आहे. तर आता आपल्याला पुढं बघायचं आहे का हा शासन निर्णय काय आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. आता शासन निर्णय हा असा सांगतो की माननीय लोकप्रतिनिधी, राज्यातील विविध संघटना व काही नागरिकांनी लव्ह जिहाद व फसवणूक करून किंवा बलपूर्वक केलेले धर्मांतरण रोखण्यासाठी कायदा करण्याबाबत जे काही निवेदने सादर केलेली होती. भारतातील काही राज्याकडूनही लव्ह जिहाद व फसवणूक करून किंवा बलपूर्वक केलेले धर्मांतरण रोखण्यासाठी कायदे तयार करण्यात आलेले आहेत. तरतुदीने महाराष्ट्रातील विद्यमान परिस्थितीचा अभ्यास करून लव्ह जिहाद व फसवणूक करून किंवा बलपूर्वक केलेले धर्मांतरण या अनुषंगाने प्राप्त तक्रारीबाबत जो काय उपाय सुचवले जाणार आहेत ते इतर राज्यातील कायद्याचा अभ्यास करणे व कायद्याचा मसुदा तयार करणे, तसेच कायदेशीर बाबींचा अभ्यास हा करणार आहेत. एक विशेष समिती यासाठी स्थापन केलेली आहे. हा करण्याची बाब महाराष्ट्र शासनाच्या विचाराधीन ही होती. त्यानुसार पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती गठीत करण्यात येत असून सदर समितीची रचना ही खालीलप्रमाणे आहे. आता समिती कशी आहे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. आता एक अनुक्रमांकमध्ये आहे पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई हे या समितीचे अध्यक्ष आहेत. 2 नंबर आहेत की सचिव महिला बाल विकास विभाग सदस्य. आता या ठिकाणी सदस्य आहेत अल्पसंख्याक विभागाचे, सचिव विधी व न्याय विभाग, सचिव सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग. या ठिकाणी 7 जणांचा या समितीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. दुसरा मुद्दा आहे सदर समितीची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे असेल. महाराष्ट्रातील विद्यमान परिस्थितीचा अभ्यास करून लव्ह जिहाद व फसवणूक करून किंवा बलपूर्वक केलेले धर्मांतरण या अनुषंगाने प्राप्त तक्रारीबाबत उपाययोजना सुचवणे, कायदेशीर बाबी तपासणे व राज्यातील विद्यमान कायद्यांचा अभ्यास करून कायद्यांच्या अनुषंगाने शिफारस करणे. हा असा आपल्या ठिकाणी या ठिकाणी GR आलेला आहे.
मित्रांनो, असेच नवनवीन GR जे काही शासकीय योजना असतील ते आपल्या चॅनलवर हे वेळोवेळी येत असतात. जर तुम्हाला याचीच अपडेट पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे हा प्रत्येक टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.